नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज एक महत्त्वाच्या टप्प्यावरती आज आपण चर्चा करणार आहे, त्यामध्ये मुलींना शंभर टक्के शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क शासनाने माफ केलेले आहे. मुलींचे शिक्षण शंभर टक्के फ्री ह्या याच्या संदर्भातला जी आर हा आपल्या महाराष्ट्र शासनाने पारित केलेला आहे. वास्तविक आता हा जो जी आर आहे त्याची तारीख आठ जुलै दोन हजार चोवीस या दिवशी उच्च शिक्षण, तंत्रशिक्षण व शासन निर्णय क्रमांक यानुसार सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग अंतर्गत सर्व मुलींना म्हणजे यामध्ये येण्यासाठी ज्या शिक्षणामध्ये घेण्यासाठी शिक्षण घेण्यासाठी सर्व मुलींना किंवा विद्यार्थिनींना ॲडमिशन दोन हजार चोवीसमध्ये घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना मुलींना, त्याचबरोबर पाठीमागे प्रवेशित असणाऱ्या म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं मुलींचं admission engineering, medical, pharmacy, nursing, त्याचबरोबर आयुर्वेद, बाकी सर्वच सर्वच प्रकारच्या टेक्निकल आणि एज्युकेशन संस्थांमध्ये ज्या ज्या मेडिकलच्या घ सर्वच इंजिनिअरिंग, मेडिकल, फार्मसी, तंत्रशिक्षण अशा प्रकारच्या एज्युकेशन सोसायटीमधल्या शंभर टक्के ज्या मुलींना शिक्षणामध्ये ट्युशन फी माफ आणि परीक्षा शुल्क परीक्षा फी माफ केलेली आहे. वास्तविक पाहता पाठीमागे एक चंद्रकांतदादा पाटील यांनी एक विधान केलेलं होतं की दोन हजार जून दोन हजार चोवीसपासून मुलींना एक एकही रुपया शिक्षणासाठी भरावे लागणार नाही. या संदर्भातल्या डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत आहे. वास्तविक पाहता मुलींचं शिक्षण म्हणजे बऱ्याच वेळा सर्व कॅटेगरीचा जर आपण अभ्यास करायला गेलो तर मेल आणि फिमेल म्हणजे जवळपास तीस टक्के आरक्षण मुलींचं आहे आणि राहिलेले जनरलमध्ये आहे. सर्व भारत महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण दहा कॅटेगरी आहेत. त्यामध्ये open, E W S, S E B C, O B C, V J, S B C, त्यानंतर N T one two three, S C आणि एस टी अशा एकूण अकरा कॅटेगरीमध्ये डिव्हिजन केलं गेलेलं आहे. यामध्ये फी स्ट्रक्चरच्या संदर्भामध्ये आज आपण चर्चा करायला गेलो तर मुलींच्या शिक्षणामध्ये किती जणांना जास्त लाभ होणार आहे या संदर्भात या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करूया. त्याचबरोबर याचा कट ऑफवरती काय परिणाम वेगवेगळ्या कोर्सेसमध्ये होणार आहे या संदर्भात पण आज आपण चर्चा करणार आहोत. वास्तविक पाहता एस सी आणि एस टी या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र राज्यामधील मेडिकल सायन्सेस आणि इंजिनिअरिंग सायन्सेसमध्ये असणाऱ्या सर्व एज्युकेशन फील्डमध्ये फीज जे आहे ते शंभर टक्के ट्युशन्स फी आणि डेव्हलपमेंट फी दोन्हीही पूर्णतः माफ आहे.
त्यामध्ये म्हणजे मुलींचं शिक्षण काय, मुलांचं शिक्षण काय, एस सी आणि एस टी कॅटेगरीसाठी शंभर टक्के ट्युशन फी त्याचबरोबर डेव्हलपमेंट फी दोन्हीही माफ आहे, जे मेरिटच्या बेसिसवरती लागलेले विद्यार्थिनी आहेत, मुली आहेत. त्यामुळं या सध्याच्या मुलींच्या शिक्षणाचा जो लाभ आहे तो S C cat S C आणि एस टी कॅटेगरीला पाठीमागे सर्वच मुलांना आणि मुलींना पण आहे. परंतु त्याचबरोबर V J N T one two three किंवा N T B C D आणि एस बी सी या कॅटेगरीसाठी, स्पेशल बॅकवर्ड क्लास या कॅटेगरीसाठी सध्यापर्यंत सर्व एज्युकेशन फील्डमध्ये म्हणजे मुले असतील किंवा मुली असतील ह्यांना फक्त डेव्हलपमेंट फी भरावी लागते. म्हणजे फीजमध्ये जो संपूर्ण फीज आपल्याला मेड एज्युकेशन जे काही एज कोर्स असतो त्या कोर्सची फीजमध्ये दोन प्रकारामध्ये डिव्हिजन होतं. एकतर नव्वद टक्के ट्युशन फी असते आणि दहा टक्के डेव्हलपमेंट फीज असते. या सर्व म्हणजे एस सी आणि एस टी कॅटेगरीला ट्युशन फी नव्वद टक्के जी असते ती आणि दहा टक्के जी डेव्हलपमेंट फी आहे पूर्णतः माफ असते. त्यामुळं मुलगा असला काय आणि मुलगी असतं काय पूर्ण माफ होते. त्यामुळं आत्ताच्या जी आरमध्ये एस सी आणि एस टीच्या विद्यार्थिनींना काही फरक नाही, कारण अगोदर पण मुलींना शंभर टक्के फी माफी होती, आत्ता पण एस सी आणि एस टीच्या मुलींना शंभर टक्के फी माफी आहे. त्यानंतर V J N T B C D आणि एस बी सी या कॅटेगरीला विद्यार्थ्यांना संपूर्ण शंभर टक्के फीजपैकी ट्युशन फीज हे नव्वद टक्के पहिलीच मुलांना आणि मुलींना दोघांना पण माफ आहे आणि दहा टक्के फक्त डेव्हलपमेंट फीज भरावी लागणार आहे. त्यामुळं हा जो जी आर आलेला आहे त्या जी आरचा म्हणजे सर्वच मुलांना आणि मुलींना या सर्व कॅटेगरीला V J N T one two three आणि एस बी सी या चार पाच कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना मात्र मुलांना असू दे किंवा मुलींना असू दे दहा टक्के फीज फक्त भरावी लागत असते. उदाहरणार्थ एखाद्या कॉलेजची फी दहा लाख रुपये असेल तर तुम्हाला फक्त एक लाख रुपये फीज भरावी लागत असते. त्यामुळं या जी आरचा आपल्याला V J N T one two three आणि एस बी सी याच्यावरती काही परिणाम झाला नाही. तिकडे मुलांना आणि मुलींना पण दहा टक्के फी भरावी लागते, नव्वद टक्के फी माफी ऑलरेडी होती. आता हा आत्ताचा जो जी आर निघालेला आहे आठ जुलै दोन हजार चोवीसचा, याच्यामध्ये आता इथून पुढे मी सांगणार आहे त्याच्यामध्ये मात्र बेनिफिट होणार आहे. त्याच्यामध्ये ओ बी सी कॅटेगरी आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरी आणि आता नव्याने मराठा आरक्षण दोन हजार चोवीसपासून जे सुरू झालेलं आहे त्याच्यामध्ये एस ई बी सी नावाची कॅटेगरी तयार झाली. या कॅटेगरीला विद्यार्थ्यांना जर आजपर्यंत म्हणजे दोन हजार तेवीसपर्यंत कसं होतं तर ती गव्हर्नमेंटची आणि प्रायव्हेट या दोन्ही कॉलेजमध्ये ट्युशन्स फी आणि डेव्हलपमेंट फी अशी मिळून एकूण एकूण एकंदरीत ती शंभर टक्के फीज होते, त्याच्यामध्ये पन्नास टक्के फी माफी होती.
म्हणजे सर्व मुलांना आणि मुलींना ज्यांचं उत्पन्न लास्ट रिसेंट इयरचं आठ लाखापेक्षा कमी आहे अशा सर्व विद्यार्थ्यांना आपल्याला या ठिकाणी पन्नास टक्के फी माफी होती. परंतु आत्ता या ओ बी सी कॅटेगरीमध्ये एस सी बी सी आणि ई डब्ल्यू एस या कॅटेगरीतल्या रिसेंटली आठ वर्ष आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या विद्यार्थ्यांना, मुलींना, फक्त मुलींना या ठिकाणी जे ट्युशन फी आहे ती नव्वद टक्के असते, ती शंभर टक्के माफ आहे. म्हणजे नव्वद टक्के फी आपल्याला भरायची नाही, फक्त डेव्हलपमेंट फी भरायची आहे. म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला दहा टक्के एवढी फीज भरायची आहे. मग O B C, E W S आणि एस सी बी सी या कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना मुलांना पन्नास टक्के फी भरायची आणि मुलींना दहा टक्के फीज भरायची आहे. म्हणजे मुलींना मोफत शिक्षणामध्ये S C, S T, V J, N T one, N T one two three, S B C या सर्व कॅटेगरीतल्या मुलांना आणि मुलींना सेम दहा टक्के फीज आहे. त्याच पद्धतीनं ओ बी सी आणि ई डब्ल्यू एस आणि एस सी बी सी या कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांनासुद्धा ज्यांचं रिसेंटली ई उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी आहे अशा सर्व मुलींना या ठिकाणी दहा टक्के फीज बसणार आहे आणि सर्व मुलांना या ठिकाणी मात्र पन्नास टक्के फी माफ बसणार आहे. त्यानंतर पुढची सगळ्यात मोठी कॅटेगरी महत्त्वाची जी राहते ती म्हणजे ओपन कॅटेगरी. या ओपन कॅटेगरीमध्ये ज्या विद्यार्थ्यांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा जास्त आहे अशा सर्व विद्यार्थ्यांना फुल फीज भरावी लागणार आहे. मग त्याच्यामध्ये मुली असतील किंवा मुलंसुद्धा असतील, परंतु ओपन कॅटेगरीमधून ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि त्यांना कोणतीही कॅटेगरी त्यांच्याकडे हजर नसेल आणि त्यांचं जर उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी असेल तर मुलांना त्या ठिकाणी पन्नास टक्के फी माफी आजपर्यंत होती आणि ती सु आत्तासुद्धा आत्तासुद्धा तेवढीच राहिलेली आहे. पण ओपन कॅटेगरीमधून ॲडमिशन झालेल्या विद्यार्थ्यांपैकी ज्यांचं उत्पन्न रिसेंटली आठ लाखापेक्षा कमी आहे अशा मुलींसाठी मात्र या ठिकाणी नव्वद टक्के जी ट्युशन फी आहे ती माफ होणार आहे आणि दहा टक्के तुम्हाला फक्त फीस भरावी लागणार आहे. आता बऱ्याच वेळा ओपन कॅटेगरीतल्या मुलांसाठी ज्या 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 मुलांचं आणि मुलींच्या पालकांचं संपूर्ण आई वडील आणि स्वतः विद्यार्थी यांच्यापेक्षा यांच्या एकत्रित उत्पन्न जर समजा आठ लाखापेक्षा जास्त असेल तर ते मुलगा असू दे किंवा मुलगी असू दे या दोघांनाही उत्पन्न जर आठ लाखाच्या वरती असेल तर मात्र पूर्णतः फीस भरावी लागणार आहे. म्हणजे ओपन कॅटेगरीमधून किंवा रिसेंट इयरचं आठ लाखापेक्षा उत्पन्न जास्त असेल तर अशा मुलांना असेल किंवा मुलींना असेल शंभर टक्के फी भरावी लागणार आहे. त्याचबरोबर O B C, E W S आणि एस सी बी सी ह्या विद्यार्थ्यांना जर रिसेंट इयरचं उत्पन्न आठ लाखापेक्षा जास्त असेल, मग ती मुलगा असेल किंवा मुलगी असेल तर अशा विद्यार्थ्यांचं सुद्धा पूर्ण फीज भरावी लागणार आहे. त्यानंतर V J N T one two three S B C या सर्व ह्याच्यामध्ये मुलगा असू दे किंवा मुलगी असू दे त्याचं आठ लाखाची उत्पन्नाची मर्यादा जर त्यांच्या पालकांनी ओलांडलेली असेल तर मात्र कॅटेगरीचा मेरिटमधला बेनिफिट तुम्हाला मिळू शकतो, परंतु तुम्हाला फीजमध्ये मात्र पूर्ण फीज भरावी लागत असते. एकंदरीत ज्या विद्या या जी आरच्या आधारे ज्या विद्यार्थ्यांचं या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये ॲडमिशन होणार आहे यांना एकदा कोर्स झाल्यानंतर तिथून पुढे पुढच्या पाच किंवा चार वर्षासाठी तुम्हाला उत्पन्नाची कसल्याही प्रकारची अट नाही, तुम्हाला आत्ताचीच लागू पुढे कंटिन्यू राहणार आहे. त्यामुळे यावर्षी तुमचं आठ लाखापेक्षा उत्पन्न कमी असेल आणि पुढल्या वर्षी तुमचं आठ लाखाच्या वरती गेलं तरीसुद्धा त्या मुलींना ते तो लाभ कंटिन्यू तो कोर्स कंप्लीट होईपर्यंत होणार आहे. त्यानंतर आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी की दोन हजार तेवीसमध्ये एखाद्या मुलीचं ॲडमिशन झालेलं असेल आणि ती जर ही कॅटेगरी सगळी बिलॉंग करत असेल तरीसुद्धा त्यांना सरकारतर्फे नव्वद टक्के फी माफी मिळणार आहे, म्हणजे त्यांचं सुद्धा शिक्षण मोफत होणार आहे. एकंदरीत मागील प्रवेशित विद्यार्थी आणि दोन हजार चोवीसमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना सर्व विद्यार्थिनींना ज्यांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी आहे अशा सर्व मुलींना या वर्षीपासून शंभर टक्के तो कोर्स होईपर्यंत आपल्याला मोफत मोफत म्हणजे फक्त नव्वद टक्के फी माफी आहे, फक्त आपल्याला दहा टक्के फीज भरायची आहे. या सर्व गोष्टीच्या नंतर यामध्ये कोणत्या कोर्स येतात, सर्वच कोर्सेस येतात त्यामध्ये, जे प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंट या दोन्हीमध्ये, म्हणजे गव्हर्नमेंटमध्ये सुद्धा त्याचा परिणाम दिसणार आहे आणि प्रायव्हेटमध्ये सुद्धा त्याचा परिणाम दिसणार आहे. त्याचबरोबर दुसरा महत्त्वाचा मुद्दा, डीम्ड कॉलेजेसमध्ये किंवा दुसऱ्या राज्यातल्या ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधून किंवा institution quota, N R I quota, management quota यामध्ये ज्यांचं ॲडमिशन झालेलं असेल, ते मुलगा असू दे किंवा मुलगी असू दे, त्यांना कसल्याही प्रकारचं कॅटेगरीचं बेनिफिट किंवा फीज माफीचं बेनिफिट मिळणार नाही. हा नियम पहिला आहे तो तसाच आहे, लक्षात ठेवायचा. या सर्व गोष्टीचा आपल्या कट ऑफवरती काय परिणाम होईल, म्हणजे आपल्याला मेरिटच्या एम बी बी एस ॲडमिशनमध्ये गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट याच्यामध्ये काय परिणाम होऊ शकतो. वास्तविक पाहता मुलींना मोफत शिक्षण दिल्यामुळे गव्हर्नमेंट कॉलेजेसची दरम्यान फीज एक लाखापासून ते दीड लाखापर्यंत असते. ही फीज वास्तविक बाकीच्या सर्व कॅटेगरीला अगदी दहा पाच टक्क्यापर्यंत येते, म्हणजे दहा पंधरा वीस हजारापर्यंत येते. एस सी एस टीला अगदी कमी येते, खूपच एक दोन हजारापर्यंत येते. त्याचबरोबर यामध्ये फक्त ई डब्ल्यू एस आणि ओपन या कॅटेगरीला एक लाखापेक्षा जास्त फीज भरावी लागत होती. त्यापैकी त्या सर्व आठ लाखापेक्षा उत्पन्न कमी असणाऱ्या मुलींना सुद्धा मोफत, म्हणजे अगदी एक ते दीड दीड हजार किंवा दहा ते पंधरा हजार रुपये एवढी फीज भरून गव्हर्नमेंटमध्ये जावं लागणार आहे. कम्पॅरेटिव्हली जर समजा प्रायव्हेटमध्ये विचार करायला गेलं तर सहा लाखापासून ते चौदा लाखापर्यंत पर इयर फीज असणाऱ्या कॉलेजेसमध्ये ॲडमिशन जर मेरिटच्या स्वरूपामध्ये आपल्याला मुलांना मिळालं तर एस सी एस टीला आपल्याला पूर्णतः फी माफ आहे. V J N T one two three आणि ओ एस बी सीला या टेन पर्सेंट फीज आहे. O B C, S E B C आणि ई डब्ल्यू एसला आपल्याला पन्नास टक्के मुलांना फ्री आहे, फी भरावी लागते. तिकडे मात्र तुम्हाला मुलींना पन्न फक्त दहा टक्के फीज भरावी लागणार आहे. म्हणजे ओपनमधील आणि ओ बी सी आणि ई डब्ल्यू एस आणि मराठा आरक्षणच्या ज्या मुलींचं उत्पन्न रिसेंटली आठ लाखापेक्षा कमी असेल अशा सर्व मुलींना प्रायव्हेट कॉलेजमध्ये सहा लाखापासून ते आठ लाखा बारा चौदा लाखापर्यंतची जी फीज आहे या फीजमधले नव्वद टक्के फी माफी होणार आहे. फक्त दहा टक्के फीज आपल्याला भरावी लागणार आहे. त्यामुळे याचा परिणाम काय होणार आहे की काही टॉप लेवलचे जे प्रायव्हेट कॉलेजेस आहेत त्याच्यामध्ये के जे सोमय्या, तेरणा, वसंतराव पवार, त्याचबरोबर N K P Salve, B K L Walawalkar, Mymar Latur, Mymar Talegaon Dabhade, त्याचबरोबर काशीबाई नवले अशा प्रकारचे जे टॉपचे कॉलेजेस प्रायव्हेट सेक्टरमधले आहेत यांचं मेरिट थोडंसं, किंवा अटल बिहारी वाजपेयी सर्वात महत्त्वाचा टॉपिक राहिला पुणे, या सर्व कॉलेजमध्ये जो गव्हर्नमेंटपेक्षासुद्धा प्रायव्हेटचं मेरिट हे हायर साईडनं लागणार आहे हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. गव्हर्नमेंटचं मेरिट जे आता नवीन येणारे कॉलेजेस असतील किंवा रिसेंटली दोन चार वर्षामध्ये आलेले गव्हर्नमेंटचे एम बी बी एसचे कॉलेजेस असतील या कॉलेजेसमध्ये मात्र मुलांकडे जाणार मुली मुलं तिकडे जाण्याचा कल राहू शकतो. त्यामुळं मुलींची संख्या प्रायव्हेट कॉलेजमध्ये जास्त वाढू शकते, कारण तिकडे त्यांना दहा टक्के फी माफी, फक्त दहा टक्के भरायचे, नव्वद टक्के फी माफी आहे. त्यामुळे याचा परिणाम होऊन प्रायव्हेट कॉलेजच्या हायर लेवलच्या पाच सहा कॉलेजमध्ये निश्चित त्याचं मेरिटवरती परिणाम होणार आहे. त्यामुळं कट ऑफवरचा गव्हर्नमेंटचा कट ऑफ जो आहे तो शंभर टक्के जो आपल्याला वाटत होता त्याच्यापेक्षा दोन तीन मार्काने कमीच येणार, परंतु प्रायव्हेटचा कट ऑफ मात्र वरती जाण्याची शक्यता आहे. ज्या गव्हर्नमेंटचा कट ऑफच्या लेवलला मुले असतील अशा विद्यार्थ्यांना चार ते पाच मार्काचा डिफरन्स आपल्याला मिळून या निर्णयाचा गव्हर्नमेंटमध्ये तुम्हाला ॲडमिशन मिळण्यासाठी जे मुले आहेत कट ऑफच्या आसपास असणारे मुलांच्या चार ते पाच किंवा तीन मार्काचा हा कट ऑफ डाऊन येणार आहे. कारण गव्हर्नमेंटमध्ये मुली जाण्यापेक्षा प्रायव्हेटमध्ये जातील आणि प्रायव्हेटचं मेरिट वाढेल, कारण तिकडे त्यांना फीज पूर्णतः माफ आहे आणि गव्हर्नमेंटमध्ये मात्र मुलांची जाण्याचे प्रमाण असू शकतं. त्यामुळं एकंदरीत गव्हर्नमेंटचं जो जनरलचा कट ऑफ आहे तो एकदम कट ऑफ लेवलपेक्षा थोडासा खाली येऊ शकतो. प्रायव्हेटचा कट ऑफ हायर मेरिटच्या हायर कॉलेजेसमधले प्रायव्हेट कॉलेजेस आहे तिकडे मात्र कट ऑफ हायर साईडनं जाईल. ज्या ठिकाणी हायर डिपॉझिट आहे, परभणी कॉलेज परभणी असेल किंवा S S P M Kudal असेल किंवा एन वाय तासगावकर असेल, असे काही कॉलेजेस आहेत की या ठिकाणी आपल्याला डिपॉझिटची रक्कम मोठ्या स्वरूपामध्ये आहे, त्यामुळे त्याचं मेरिट आणखी लोअर साईडनं येऊ शकतो. एकंदरीत हा कट ऑफचा परिणाम जो आहे तो मुलींच्या शिक्षण फ्री करण्याच्या जो स्तुत्य उपक्रम उपक्रम राबवलेला आहे सरकारने, या सरकारने राबवलेल्या उपक्रमाचं सर्वत्रिक कौतुक होत आहे. वास्तविक मा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि मुलींना मोफत शिक्षण हा दोन धाडसी निर्णय यावर्षी महाराष्ट्र शासनानं जो घेतलेला आहे तो त्याचा परिणाम हा लोकांमध्ये होताना दिसत आहे. एकंदरीत आपल्या सर्व विद्यार्थिनींना त्याचबरोबर त्याच पर्यायानं आपल्या सर्व महाराष्ट्रातील प्रत्येक तळागाळातल्या विद्यार्थ्यांपर्यंत किंवा घराघरापर्यंत या योजनेचा लाभ होईल आणि आपल्या सर्व मुलींचं शिक्षण मोफत होण्यासाठी याची मदत होईल, एवढाच आशावाद बाळगून मुलींचे मोफत शिक्षण दोन हजार चोवीसपासून जो सरकारनं दिलेला डिसिजन त्याचा जी आर निघाले आणि त्याची अंमलबजावणी शंभर टक्के होणार आहे. त्यामुळं आपण सर्वांनी आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या विद्यार्थ्यांनी आपल्या मुलीचं ओपन जरी असेल किंवा कोणतंही असेल तर रिसेंट इयरचं उत्पन्नाचे उत्पन्नाचा दाखला काढून ठेवा, तुम्हाला निश्चित लाभ होईल. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना तुमच्या काउन्सिलिंगच्या प्रत्येक टप्प्यावरती मार्गदर्शनाची आमची अशी सिरीज चालू राहील. त्याच्यासाठी तुम्हाला जर आमचा हा व्हिडिओ आहे तो आवडला तर लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर आपल्या पेड सर्व्हिसेसमध्ये यायचं असेल त्यांनी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकतात. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊ आणि हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.